हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचे खूप खूप धन्यवाद. आज इथे मी सकाळची कामं लवकर लवकर आटपून घेतली होती. कामं आटोपली की लगेच साफसफाईची सुरुवात केली, कारण कामं आटोपली आणि साफसफाईची सुरुवात केली, कारण तिथं रॅक हे खूप दिवसाची धूळ एवढी भयंकर झाली होती, खूपच जास्त. त्याच्यामुळं मग इथं करावं म्हणलं. त्याच्यामुळं मग लेकरं शाळेत गेली तर मी लगेच साफसफाईला घेतलं रॅक. जसं रॅक काढलं तसेच थोड्या वेळाने लेकरं पण आले घरी. लेकरं आले तर तातू आणि शीते हे इथं घड्या घालू लागत होते मला. यांचा थोडासा गोंधळ, थोडंसं काहीतरी चालूच असते. हे इथे दोघं बहीण भाऊ मिळून भांडण करत होते, मला हे घालायचं, मला हे नको, मला हे पाहिजे. यांचं असंच चालू असते. म्हणून मी आज लवकर लवकर कामं आटपून घेतली होती की आज हे रॅक थोडंसं व्यवस्थित करावं म्हणून. खूपच धूळ झाली होती आणि खूपच घाण झालं होतं त्याच्यामुळं. पण लेकरं लवकरच आले आज, मला कामालाच उशीर झाला. लेकरं आले की लगेच मला त्यांचंच करावं लागते. तरी पण मी गडबडी गडबडीमध्ये आवरून घेतलं. लगेच त्याचे बाबा पण आले होते, शेतात गेले होते, तर त्यांनी थोडंसं लेकरांना धरलं. तरी पण शेतीचं चालूच होतं. या दोघांनी थोड्याफार घड्या घालू लागल्या मला आणि दोघांचं चालूच असते नेहमी. मी व्यवस्थित बऱ्याच दिवसाच्या एवढी घाण झाली होती धूळ, तरी पण एक महिना दीड महिन्याला काढतेच मी, तरी पण जशाच तसंच होऊन बसते. लेकरं कधी कुठंच टाकतात कपडे, कधी कुठंच टाकतात. ती पलीकडची पण ती खिडकी आवरायचीच राहिली होती माझी. यांचं चालूच असते. आता आज आवरलं तर 2 दिवस पण राहत नाही ते जशाच तसं, पुन्हा घाण जशाच तसं होऊन बसते. ही तशी ती म्हणत होती मला नवीन ड्रेस घालायचा आहे. कपडे काढले की जुने पुराणे लहानपणीचे ड्रेस घालावं वाटतात त्यांना, लहान आहेत तेव्हाचे. हे इथं माझ्या साड्या पण काढल्या होत्या त्यांनी, साड्यांचं पण कर्टन काढलं होतं. हे मी जुने कपडे एका साईडला, नवीन कपडे एका साईडला, लहान होते लहान लहान व्हायले ते एका साईडला काढले होते, टोप्या एका साईडला काढून ठेवल्या होत्या. हे दोघं बहीण भाऊ मी इकडे तिकडे स्वयंपाकात गुंतले, काही करू लागले की त्यांचं चालू असते. ते पुन्हा रॅक एकत्रच करतात. 2-3 दिवस राहते आता चांगलं, मग पुन्हा अजून जशाच तसं होऊन बसते, कारण त्यांचं चालूच असते काही ना काही धिंगाणा करणं, खालचं वर काढणं. कधी मी गेले तिकडं किचनमध्ये असले की ते त्यांचं चालूच ठेवतात. इथं मग मी व्यवस्थित सगळ्या व्यवस्थित घड्या घातल्या, तोपर्यंत ती घड्या पण मोडत होती. मम्मा माझा नवीन ड्रेस आहे का आम्हाला दे, एवढं सुंदर दिसत होतं. मग नंतर घड्या वगैरे घातल्या की आता 2 दिवस राहते एवढं छान. मग नंतर मग मी आंघोळ वगैरे करून घेतली, घरं वगैरे पुसून घेतले आणि लगेच फराळाचं करायला लागले. आज मला इथे गूळ आणून दिला होता त्यांनी, गावरान गूळ होता. अगोदर शेंगदाणे भाजून घेतले आणि थंड व्हायला ठेवले. लगेच गूळ गरम करायला ठेवला. गूळ थोडासा पतला करून घेतला. इथे मी अगोदर गरम करून घेतला गूळ. गरम झाला की लगेच त्याला गाळून घेतला. जर चिक्की छान करायची असेल तर त्याला काही गावरानी गुळामध्ये मी याच्यातून आणला होता, कारखान्यातून ढेप आणली होती. त्याच्यामध्ये खूप जास्त कचरा असतो, त्याच्यामुळे मग मी असाच गाळून घेते. नाही जर गाळून घेतला तर मग ते दाताला लागते, त्याच्यामुळे मी नेहमीच असं करते. मग इथे त्याच पातेल्यामध्ये, ते पातेलं आमचं शेगडीवर गरम होत नाही म्हणून मग मी त्याच पातेल्यामध्ये घेतला आणि त्याला थोडं घट्टसर होऊ दिलं. इथे लेकरं तोपर्यंत आले होते शाळेतून, खाऊ लागले किचन ओट्यावर बसून शाळेतला खाऊ. छान असं लालसर होऊ द्यायचं. तातूची कधी होते गुळपट्टी, कधी होते गुळपट्टी म्हणून घाई होती. नेमकीच मी आंघोळ केली होती, आंघोळ पूजा वगैरे केली होती, लगेच कामाला लागले. इथं छान असे शेंगदाणे अर्धे अर्धे करून घेतले, थंड झाले की मस्त होतात अर्धे अर्धे. त्याला छान असं हलवायचं आणि अशी पट्टी टाकून द्यायची ताटात. काही नाही लावलं तरी चालते, छान होते. लेकरांना आवडते म्हणून मी नेहमीच करते, छान पण लागते. इथे तातूची घाई होती, थोडी तरी कापून दे म्हणून. लगेच मग मी थंड होऊ दिली आणि थोडीशी कट करून घेतली, लगेच काढून घेतल्या इथं पट्ट्या. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. Thank you. Bye.